संपात उत्स्फूर्तपणे उतरण्याचा सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटनांचा निर्णय. जुनी पेन्शन योजना पूर्ववत सुरू करावी आणि इतर मागण्यांसाठी 14 डिसेंबरपासून पुकारण्यात आलेल्या बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीची सायंकाळी बैठक पार पडली. बैठकीत शिक्षक, शिक्षकेतर संघटना एकजुटीने उत्स्फूर्तपणे संपात उतरण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्ह्यातील सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर या संपात सहभागी होण्याचं आवाहन पंडित सर यांनी केलं. New arts commerce and science महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोटारसायकल रॅली काढण्याचं नियोजन करण्यात आलं. ही मोटारसायकल रॅली शहरातील विविध भागातून मार्गक्रमण होणार आहे.
राज्य शासकीय, निमशासकीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि त्याबरोबर यात एकूण 18 महत्त्वाच्या मागण्या या संदर्भामध्ये गेल्या वर्षी राज्यव्यापी आंदोलन आपण केलेलं होतं. सरकारने आम्हाला त्या ठिकाणी लेखी दिलेली होती आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी संप मागे घेतलेला होता. परंतु राज्य शासनाने लेखी देऊनसुद्धा अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई केली नाही, किंबहुना आमचे प्रश्न सोडवले नाहीत, जुनी पेन्शन योजना दिलेली नाही आणि म्हणून पुन्हा एकदा राज्य शासकीय, निमशासकीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं आम्ही राज्यव्यापी या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. आणि अहमदनगर जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, शिक्षक संघटना आणि शिक्षकेतर संघटना यांच्या सगळ्याच्या वतीनं आम्ही काल आवाहन केलं आणि उद्या संपूर्ण नगर जिल्हा या संपामध्ये सक्रिय सहभागी होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी न्यू आर्ट्स कॉमर्सच्या ग्राउंडवरती एकत्र जमणार आहोत आणि सकाळी 9 वाजता रॅलीनं नगर शहरातून जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही त्या ठिकाणी मोर्चा नेणार आहोत.
साधारण किती शिक्षक याच्यात सहभागी होणार आहेत?
संपूर्ण जिल्ह्यातील 10,000 शिक्षक सहभागी होणार आहेत.